नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मी आज एका ताईंची कमेंट आलेली आहे मला, ती कमेंट अगोदर तुम्हाला वाचून दाखवते आणि मग त्या कमेंटचं उत्तर पण मी देणार आहे. म्हणजे तुम्हा सर्वांनाच असे प्रश्न पडलेलेच असतील, त्यामुळेच मी ही कमेंट घेतलेली आहे. तर सीमा राजदारेकर म्हणून त्या ताईंचं नाव आहे. ज्या व्हिडिओमध्ये मी लटकन आणि नाडी दाखवली होती त्या व्हिडिओ खाली आलेली कमेंट आहे ती. तर खूप छान वर्षा, तुम्ही सोप्या पद्धतीने कापडी नाडी आणि लटकन बनवायला शिकवले. तुमच्या शिवणकामाचे व्हिडिओ शूटिंग कोण करतात? त्यांनी उत्तम क्लोजअप घेतले व तुम्ही प्रोसेस नीट समजावून सांगता, रिपीट करून दाखवली, त्यामुळे नीट समजले. तुमचे खूप खूप आभार. तर मनापासून धन्यवाद ताई. आणि तुम्हाला त्याच्यात विचारलेले प्रश्न आहे का तुमचे शिवणकामाचे व्हिडिओ कोण शूट करतं, तर मी स्वतः शूट करते. म्हणजे माझ्याकडे एक ट्रायपॉड आहे, त्याला मी मोबाईल लावलेला असतो आणि मी स्वतःच ते शूट करते. आणि म्हणजे त्यामुळे प्रश्नच येत नाही की कोणी मला कॅमेरामॅन आहे म्हणून. आणि प्लस मी व्हिडिओ एडिट पण मी स्वतःच करते, म्हणजे शूटिंग, एडिटिंग प्लस अपलोडिंग हे सर्व मी माझ्या चॅनलचं मी स्वतःच बघते. म्हणजे चॅनलच मी varshafashion हा चॅनलच मी स्वतः काढलेला आहे, त्यामुळे याचं सर्व जे काही असेल ते सगळं मीच बघते आणि मीच करते. आणि दुसऱ्या कोणाचं मला म्हणजे सपोर्ट नाही, किंवा फक्त माझी बहीण आहे ती पण म्हणजे लेडीज टेलर आहे, तिचा मला सपोर्ट असतो. कंटेंट म्हणजे काय टाकवायचं किंवा काय सांगायचं ती मला म्हणजे मार्गदर्शन करत असती, गायडन्स करत असती. आणि बाकी म्हणजे असं इतर कॅमेरामन किंवा एडिटिंग वगैरे हे कोणीच करत नाही मला मदत. फक्त शॉर्ट व्हिडिओला माझा मुलगा असतो, जर मी त्याला रिक्वेस्ट केली का पिल्लू एवढा 30 सेकंदाचा व्हिडिओ शूट घे, त्याच्या मूड असलं तर तो घेतो, नाही तर शॉर्ट व्हिडिओला पण मी माझ्या याच्यानी जेवढं होईल शक्य तेवढं मी माझ्या याच्यानी म्हणजे शूट करत असते. मला जेवढं शक्य होईल तेवढं. हा सगळा varshafashion हा चॅनल सगळा वन मॅन शो आहे, म्हणजे मी स्वतःची एकटीच करत असते. माझ्या परीने जेवढं तुमच्यापर्यंत मला देता येईल तेवढं मी माझा प्रामाणिक प्रयत्न करत असते. बरं चला, आता तुम्हाला सर्वांना या प्रश्नाचं उत्तर कळालं असेल की माझे व्हिडिओ शूट एडिट मी स्वतःच करते. आता जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींना आजच्या व्हिडिओमध्ये आपण या साडीवरची blousedesign बघणार आहोत. आणि या साडीवर बघा नेसत्या बाजूला असा कपडा आलेला आहे, त्यामुळे मी हाच डिझाईनसाठी कपडा काढून घेतलेला आहे, कारण की तो जो कुयरीची डिझाईन आहे ती नव्हती, नेसत्या बाजूने प्लेन हिरवा कपडा होता, मग मी तोच एक ईदभर कपडा काढून घेतलेला आहे डिझाईनसाठी. आणि हा ब्लाऊज पीस आहे या साडीतला आणि काट आलेले आहेत तर ते मी बाहीला वापरणार आहे. तर चला आता आपण याची कटिंग बघूया. तर सर्वात अगोदर मी हा जो हिरवा कपडा आहे तो कटिंग करून घेत आहे ब्लाऊज पीसमधून, जो की आपण डिझाईनसाठी काढलेला आहे, तर तो वेगळा करून घेत आहोत सेपरेट. तर बघा अशा पद्धतीने आपण ब्लाऊजची घडी घालून घेतलेली आहे आणि त्यानंतर मी अस्तरची कटिंग करून घेतलेली आहे. आता ती आपण अशा पद्धतीने कट करून घेत आहोत आणि जे काट आहे ते मी बाहीसाठी वापरणार आहे. अशा पद्धतीने आपण हा बॅक साईडचा पार्ट कट करून घेतलेला आहे. नंतर आपण याची मार्किंग करून घेत आहोत, म्हणजे माप टाकून घेत आहोत. तर मी इथे खुला गळा घेतलेला आहे, 2.5 इंच गळ्याची लांबी घेतलेली आहे, 8.5 तो 8 राहणार आहे शिवून. इकडे पण आपण 2.5 इंचावरती मार्क करून घेत आहोत. इथे एक चौकोनी बॉक्स आपण ड्रॉ करून घेतलेला आहे. शोल्डर आहे 3.5, मुंडा आहे 6.5 आणि ब्लाऊजची घडी घेतलेली आहे मी 10, तर 2 इंच एक्स्ट्रा म्हणजे 12ची घडी घेतलेली आहे. आणि इकडनं आपण 4 इंचावरती असा हा शेप टाकून घेत आहोत, म्हणजे गळ्याचा शेप आकार देऊन घेत आहे मी.
तर अगदी सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला याची पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवत आहे. तर जिथे आपण गळ्याची मार्किंग केली त्यावरतीच आपण कटिंग करून घेत आहोत आणि अशा पद्धतीने आपला हा गळा कट झालेला आहे. ठीक आहे, आता यानंतर आपण हा जो मेन ब्लाऊज पीस घेतलेला आहे त्यावरती राईट साईडनीच आपण हा ठेवून घेत आहोत आणि गळ्याच्या बाजूने आणि कमरेच्या बाजूने स्टिच करून घेऊया. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी अगोदर टाचणी लावून घेतलेली आहे. आता आपण ह्या गळ्याचा जो शेप आहे तिथे स्टिच करून घेत आहोत आणि त्यानंतर कंबरपट्टीला पण आपण स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे, तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण गळ्याच्या बाजूने आणि कमरेच्या बाजूने स्टिच केल्यामुळे काय होतं, आपल्याला गळ्याला गोट मारण्याची गरज पडत नाही आणि कमरेला पण आपल्याला सेपरेट वेगळी कंबरपट्टी लावण्याची गरज पडत नाही आणि एकदम झटपट बनवून तयार होणारी blousedesign आहे ही. जास्त वेळ पण नाही लागत आपला, त्या गोष्टीचा वेळ वाचतो आपला, त्यामुळे आपण अशा पद्धतीने करत आहोत. आणि त्यानंतर अशा पद्धतीने गळ्याच्या बाजूने आणि कमरेच्या बाजूने स्टिचिंग करून झाल्याच्या नंतर आपण हा कपडा कट करून घेत आहोत त्याच शेपमध्ये आणि गळ्याच्या बाजूला आपण जिथे कर्व कोणी आलेले आहे तिथे छोटे छोटे कट देऊन घेत आहोत, जेणेकरून आपल्याला हे पलटी मारायला त्याचा शेप बदलणार नाही. आणि अशा पद्धतीने हात घालून आपल्याला हा कपडा बाहेर काढून घ्यायचा आहे. बघा किती सावकाश स्टेप बाय स्टेप आणि एकदम झटपट बनून तयार होणारी blousedesign आहे ही, जास्त वेळ न लागणारी आहे. आणि यावरती आपण अशा पद्धतीने दाबटीप पण मारून घेत आहोत. यानंतर मैत्रिणींना आपल्याला पाठीचा टक्स देऊन घ्यायचा आहे. त्यासाठी आपण ब्लाऊजचा कपडा अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेला आहे. व्यवस्थित चेक करून घ्यायचा आहे. थोडंफार मागं पुढे असेल तर ते तुम्ही कटिंग करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मी कट करून घेतलेले आहे आणि त्यानंतर मध्यभागापासून आपण 4 इंचावरती पाठीचा टक्स देऊन घेत आहोत. म्हणजे रुंदी पण 4 इंच आहे आणि उंची पण 4 इंच आहे. तर दोन्ही साईडने आपण अशाच पद्धतीने 4 बाय 4 इंचाचा पाठीचा टक्स देऊन घेत आहोत. आणि खालच्या साईडने अर्धा इंचाची मार्जिन सोडून वरती तिरपी तिरपी कटिंग स्टिचिंग करत करत आपल्याला हा पाठीचा टक्स देऊन घ्यायचा आहे. म्हणजे तिरपी स्टिचिंग येणार आहे आपल्या ह्या टक्सला पाठीच्या. तर व्हिडिओमधलं तुम्हाला काहीही आवडलं असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि या अगोदर पण मी ब्लाऊज डिझाईनचे खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तुम्ही जर ते बघितले नसेल तर नक्की बघा. मी तुम्हाला त्या सर्व व्हिडिओंची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवते. टायटलवर क्लिक केलं की तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल आणि तिथे तुम्हाला ब्लाऊजशी रिलेटेड सर्व व्हिडिओ मिळून जातील. आणि ब्लाऊजच्या व्यतिरिक्त पण मी खूप सारे व्हिडिओ दाखवलेले आहेत. तर बघा अशा पद्धतीने आपण हे पाठीचे टक्स देऊन घेतलेले आहे. आता अशा पद्धतीने मी इथे थोडी मार्किंग करून घेत आहे जिथे आपल्याला ब्लाऊजची डिझाईन तयार करायची आहे त्यासाठी. ठीक आहे, म्हणजे हा शेप जसा आहे तशावरच मी मार्क केलेला आहे.
आणि त्यानंतर आपण हा जो साडीतला कपडा काढून घेतलेला होता तो मी 6 इंचावरती कट करून घेत आहे आणि आपल्याला एवढाच कपडा लागणार आहे. तुम्ही कितीही घेऊ शकता, म्हणजे कमी किंवा जास्त घेऊ शकता तुमच्या अंदाजे, पण मी 6 इंचाचा घेतलेला आहे. आणि त्याला आपल्याला अशा पद्धतीने कटिंग करून घेतल्याच्या नंतर अशी फोल्ड करून यावरती स्टिच करून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण म्हणजे फोल्डची बाजू जी घडी घेतलेली आहे ती 3 इंच आलेली आहे. तुम्ही 4, 2 म्हणजे कितीही घेऊ शकता, कमी किंवा जास्त, कारण की आपल्याला ती पलटी मारून घ्यायची, त्याची अशी नाडी तयार करून घ्यायची आहे अगोदर आपल्याला, म्हणजे फ्रिलवाली आपली ही blousedesign बनवून तयार होणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी याला अर्धा इंचाची मार्जिन सोडून स्टिच करून घेतलेली आहे. आता आपण ही नाडी पलटी मारून घेत आहोत, ती तुम्ही अशीच पण पलटी मारून घेऊ शकता. थोडी थोडी हाताने मागे मागे करत करत आपण ही मोठी नाडी आहे त्यामुळे लगेच पलटल्या जाते आणि अशा पद्धतीने म्हणजे ओढत ओढत ही आपण नाडी पूर्ण पलटी मारून घेत आहोत. ठीक आहे, तर मी पूर्ण नाडी पलटी मारून घेत आहे. अशा पद्धतीने मध्ये मध्ये लोटून द्यायची, पट्टीच्या साहाय्याने पण तुम्ही बाहेर काढून घेऊ शकता. तर बघा अशा पद्धतीने मी पूर्ण नाडी बाहेर काढून घेतलेली आहे. आता यावरतीच आपण इस्त्री पण फिरून घेणार आहोत, जेणेकरून ती एकदम अशी कडक दिसेल. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी यावरती इस्त्री पण फिरून घेतलेली आहे आणि हा पूर्ण पार्ट आपण असा तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला याकडेने अशा चुन्या पाडत पाडत हा कपडा स्टिच करून घ्यायचा आहे. तर ठीक, तर बघा अशा पद्धतीने आपण अगदी जवळजवळच ह्या चुन्या पाडून घेत आहोत, म्हणजे फ्रिल तयार करून घेत आहोत. अशा पद्धतीने अगदी म्हणजे जवळजवळच पाडायच्या आहेत, जास्त लांब लांब नाही घ्यायच्या. आणि तुम्ही छोट्या मोठ्या पण घेऊ शकता. तर मी एकदम म्हणजे मीडियम साईज साधारण 1-1 इंचाच्या मी चुन्या घेतलेल्या आहेत आणि पूर्ण कापडाच्या आपण अशा पद्धतीने ही फ्रिल तयार करून घेतलेली आहे. ठीक आहे, बरं यानंतर मैत्रिणींनो आपण ही जी लेस तयार करून घेतलेली आहे ही फ्रिलवाली, तर ती आपल्याला इथे अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायची आहे. ठीक आहे, तुम्ही हवं तर मार्किंग करून घ्या किंवा मग डायरेक्ट जो असा शेप आलेला आहे तिथेच आपण अशा पद्धतीने ही स्टिच करून घेणार आहोत. तुम्हाला मी वरतून पण दाखवते. तर बघा अशा पद्धतीने मी ठेवून घेतलेली आहे आणि यावरतीच आपण स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे, तुम्ही हीच डिझाईन तुमच्याकडे फक्त साडीचे काठ जरी असले तर ती वापरून पण करू शकता. ही फ्रिल स्टिच करून घेतलेली आहे. आता यानंतर खालच्या साईडने पण आपण अशाच पद्धतीने स्टिच करून घेणार आहोत. म्हणजे जसे चुने आलेले आहेत तसेच आपण त्याच आकारामध्ये खालच्या साईडने पण स्टिच करून घेत आहोत. काळजीपूर्वक स्टिच करून घ्यायचं आहे आणि अगदी झटपट बनून तयार होणारी blousedesign आहे ही. जास्त वेळ पण नाही लागत, अगदी कमीत कमी वेळामध्ये आणि दिसायला पण एकदम ब्युटिफुल आणि सुंदर blousedesign बनून तयार होते आपली.
तर बघा अशा पद्धतीने दोनही साईडने आपण ही स्टिचिंग करून घेतलेली आहे फ्रिल. आता यानंतर मैत्रिणींनो मी इथे लेस घेतलेली आहे, ती अगोदर आपण इथे अशा पद्धतीने स्टिच करून घेणार आहोत. म्हणजे फ्रिलच्या वरती तेवढ्याच भागाला आपण अगोदर ही लेस लावून घेणार आहोत आणि त्यानंतर साधारण 1 ते 1.5 इंच अंतर सोडून दुसऱ्या पण ठिकाणी मार्किंग करून घेत आहोत आणि तीच मार्किंग आपण अशी फोल्ड करून दुसऱ्या साईडने छापून घेत आहोत. म्हणजे तिथे पण आपल्याला लेस लावायची आहे, तर त्यासाठी आपण इथे साधारण 1 इंच तरी अंतर असेल गळ्यापासून आणि अशाच आपण या दोनही लेस लावून घेणार आहोत फ्रिलच्या वरती. सेम अशाच पद्धतीने दुसऱ्या साईडने पण आपण ह्या दोन लेस लावून घेणार आहोत. तर मी हे लावून घेते आणि पुढे दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी दोनही साईडने इथपर्यंत ही जी लेस आहे ती लावून घेतलेली आहे. आता खालच्या साईडने पण आपल्याला अशाच पद्धतीने लेस लावून घ्यायची आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने यावरतीच आपण स्टिच करून घेणार आहोत आणि पुन्हा या साईडने पण आपण ही लेस लावून घेत आहोत. ठीक आहे, तर चला आता आपण ही लेस लावून घेऊया. आणि मैत्रिणींनो, मी कमरेच्या साईडने पण ही एक लेस अशा पद्धतीने स्टिच करून घेत आहे. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, मी कमरेच्या साईडने पण अशी लेस लावून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने खूप सुंदर अशी आपली ही blousedesign बनवून तयार झालेली आहे. आणि साडीतला मी फक्त एवढाच कपडा घेतला होता आणि बघा खूप सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला या पूर्ण ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा ब्लाऊज डिझाईनचा व्हिडिओ ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. blousedesign तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक पण करा आणि व्हिडिओ शेअर पण करा इतरांना. तर वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे नाडी पण लावू शकता, पण म्हणजे माझ्या नणंदबाईचा ब्लाऊज आहे तर त्यांना नव्हत्या लागत ती नाडी, त्यामुळे मी नाही लावलेली, पण तुम्ही लावू शकता. इथे रेडीमेड नाडी लावू शकता किंवा ब्लाऊजच्याच कापडाची बनवून पण लावू शकता. फायनली खूप सुंदर अशी आपली ही blousedesign बनवून तयार झालेली आहे आणि ह्या ब्लाऊज डिझाईनमुळे नक्कीच आपल्या साडीचा लुक पण अजूनच छान असा दिसणार आहे. तर तुम्ही पण बघा आणि खूप कमीत कमी वेळामध्ये बनवून तयार झालेली आहे ही blousedesign. जास्त वेळ पण नाही लागत आणि फक्त एवढूसाच कापडा, तुमच्याकडे काठ जरी असला म्हणजे साडीचा ब्लाऊजचा काठ, तो पण तुम्ही इथे वापरला तरी पण चालेल. ठीक आहे.